Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना काळे झेंडे दाखवण्या अगोदरच मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या अहमदनगर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी आलेल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून आज केंद्रीय मंत्री नारायण राणे एका कार्यक्रमानिमित्त येणार आहेत. त्यांना विरोध करण्यासाठी जमलेल्या मराठा कार्यकर्त्यांना अहमदनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मराठा आरक्षण ओबीसीतून मिळावे या मागणीकरिता आणि मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेचा निषेध म्हणून मराठा समाजाचे कार्यकर्ते नारायण राणेंना काळे झेंडे दाखवणार होते. तर नारायण राणे येण्याअगोदरच पोलिसांनी पोलीस मुख्यालयासमोर जमलेल्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले असून त्यांना तोफखाना पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.